नमस्कार, मी नितीन देशमुख. मित्र हो, मराठी गझलेसाठी काम करणारी अनेक अनेक माणसं सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. गझलकार आहेत, गायक आहेत, संगीतकार आहेत. असाच माझा एक मित्र आहे अकोल्याचा, Mahesh Deshmukh. कंपोजरमध्ये जी गोष्ट लागते ती त्याच्यामध्ये इनबिल्ट आहे असं मला वाटते. म्हणजे त्याला नैसर्गिक ती देण आहे. एखादी रचना जर त्याला दिसली तर तो व्यवस्थित ती कंपोज करतो. महेशने माझी एक गझल नुकतीच आता कंपोज केलेली आहे, एवढ्यात त्यांनी मला पाठवली होती. तुलाच माझा श्वास समजलो आणि जगण्याची आस समजलो, तू भासाला जीवन म्हटले, मी जगण्याला भास समजलो. अशा आशयाची ही गझल आणि या गझलेच्या शब्दानुरूप आशयप्रधान असं कंपोजिशन, अशी चाल, अशी सुरावट Mahesh Deshmukh यांनी या गझलीला लावली. ही गझल उद्या लॉन्च होते आहे महेशच्या आवाजात, त्याचंच संगीत आहे. मी माझी गझल तू कंपोज केल्याबद्दल Mahesh Deshmukh तुझे खूप खूप आभार आणि सगळ्यांनी या गझलेचा आनंद घ्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.